नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजे नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज पुन्हा unboxingचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. हे बघा, चला याच्या आतमध्ये काय आहे बघूया. तुम्ही आहात का एक्सायटेड? मी तर खूपच एक्सायटेड आहे. मला Shopping बघायला खूप आवडते. आता घरच्यांनी कोणी काय घेतलंय, आपल्या काही कामाचं निघतंय का यात, ते बघूया. आणि माझी स्वतःची पण मला दाखवायला खूप आवडते हं, मी केलेली Shopping आणि दुसऱ्याने केलेली Shopping पण मला बघायला आवडते. तर आपल्याला व्हरायटीज बघायला मिळतात वेगवेगळ्या आणि वेगवेगळं बघायला मिळतं. अच्छा, याला चिकटपट्टी लावलेली आहे, नाही निघत. ओके, कापायला पाहिजे या साईडचं, कापूया. बघा हे असं आहे, कसं काय करणार आपण, कापायलाच पाहिजे आपल्याला. चला, हे निघालंय, हे पण निघालंय, तर हे निघ आणि हे पण. हे हे मी आता दुसऱ्या दुसरा व्हिडिओ बनवेल, त्याच्यामध्ये ओपन करून दाखवेल. तर खूप मोठे मोठे व्हिडिओ होतात, तर आपण हे नंतर ओपन करू. आता हे बघूया आधी. हे बघा, छान आहेत. हे बघा बेल्ट, हे बेल्ट मागवलेत, खूप छान आहे. त्याचं बक्कल, त्याचं हे फ्रंटचं जरी साधे असलं ना, बाकीचं छान आहे. आवडलं का? ब्राऊन कलरचं आहे. आणि अजून एक, हा ब्लॅक कलरचा आहे. हा ब्लॅक कलरचा आहे, आवडला का? आणि हा ब्राऊन कलरचा आहे. तर हे दोन बेल्ट मागवले. आता हे कोणासाठी माहिती नाही, एकच साईजचे आहेत. हे बघा, दिसलेत का तुम्हाला बेल्ट? आवडले का दोन्ही? तर हे माझ्या नवऱ्याचे दिसतायत, मिस्टरांचे माझ्या. तर हे मोठा मुलगा सुद्धा वापरू शकतो आणि मिस्टर सुद्धा. <laughs> तर हे आवडलेत का तुम्हाला बेल्ट? कसे वाटले नक्की सांगा. चला आपण आता हे इथे ठेवूया आणि आता यात काय आहे ते बघूया. आता हे ओपन करूया. हां, हे पण जरा साईडला ठेवूया आणि हे पण हं? हे ओपन करून बघूया. हां, हे आले. हे आता मी पूर्ण नाही ओपन करत, नाही तर ते असं आहे. हे बघा, सगळे एकाच साईजचे आहेत. <laughs> हे काय आहे? मॅजिक इरेझर. याचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत आणि मी माझे हाऊस क्लिनिंगचे दिवाळीच्या वेळचे व्हिडिओ टाकलेत, त्यात मी याचा पुरेपूर वापर केलेला आहे आणि सगळ्या घरामध्ये याचा भरपूर वापर होतो. <laughs> आणि खूप छान आहेत हे, ताबडतोब क्लीन होतात. स्विच बटन असतात ना, ते पण ताबडतोब क्लीन होतात. डोअर वगैरे जिथे म्हणजे धूळ धूळ जर साचली, हात लावून डोअर खराब झालेत, मुलं सारखे हात लावतात आणि तेवढाच एरिया दरवाजाचा खराब होतो. तर हे थोडंसं ओलं करायचं आणि पुसायचं, ताबडतोब क्लीन होतात. आता माझ्या डायनिंग टेबलच्या आता ही चेअर झाली, ही सुद्धा मी यानेच क्लीन करते.
तर सगळं काही याने छान क्लीन होतं. धूळ वगैरे. आता ब्लाइंड्स आहेत तिथे अमेरिकेमध्ये माझ्या ह्या घरामध्ये, त्या ब्लाइंड्सची पण मी यानेच क्लिनिंग करते. ॲक्सिडेंट झाला वाटतं. हम्म. ते बघ. तर आवडलेत का तुम्हाला हे मॅजिक इरेझर? भरपूर आहेत. हे क्लिनिंगसाठी यूज होतो याचं. अगदी असं स्पंज सारखं वाटतं. हे बघा, म्हणजे स्पंज, हे स्पंज आहे एक प्रकारचं. सन गेला, अंधार पडला आता. तर हे आहे मॅजिक इरेझर. ओके, किचन असो, बेडरूम, किचन असो, बेडरूम असो, हॉल असो, living room, living area, dining area, सगळ्या ठिकाणच्या सगळ्या वस्तू छानपैकी क्लीन होतात याने. ओके, तुमच्याकडे फुलझाडं असतील नकली, ते सुद्धा मस्तपैकी याने स्वच्छ होतात. आवडलेत का? तर हे भरपूर आहेत. हे बघा, मी आता सगळे नाही काढत कारण ते सुट्टे सुट्टे होतील सगळे. हे बघा ना, हे असे आहेत मॅजिक इरेझर. तर हे नक्की वापरून बघा तुम्ही, खूप छान. तुमच्या म्हणजे प्लॅस्टिकच्या चेअर वगैरे असतील India मध्ये, त्यासुद्धा याने खूप सुंदर क्लीन होतील. इतकं सुंदर छान क्लीन, सगळी धूळ साफ. तर ग्रिल वगैरे असतील तुमच्या विंडोच्या, त्यासुद्धा अगदी क्लीन होतील. क्लिनिंगसाठी cleaning tips दिलेली आहे मी आता तुम्हाला, याने क्लीन करा. <laughs> तर मी हे वापरते दरवाजे वगैरे क्लीन करण्यासाठी. स्विच बटन असतात ते सुद्धा, ते तर सारखे असे लाईट लावा बंद करा, बोट लावून लावून खराब होतात की नाही. <laughs> तर ते ताबडतोब क्लीन होतात. मग एक दोन दिवसात लगेच क्लीन करायचं. म्हणजे वाटलं थोडीशी धूळ, थोडंसं घाण वाटलं की नाही, स्विच स्विच बटनचं ते एरिया लगेच क्लीन करायचं. चला, सावली पडली, ऊन सावलीचा खेळ. हे आता इथे ठेवूया का? हं? चला आपण आता ह्या बॉक्समध्ये काय आहे ते बघूया. बापरे, कसला अवघड आहे.
अच्छा, बॅग निघाली. <laughs> काय यात बॅगमध्ये? मस्त हँडल पण आहे त्याला. <laughs> चला बघूया यात काय आहे. नाही, मी हे तुम्हाला नंतरच दाखवते हं. Drone आलेला आहे, Drone. तर हे बघा, या ठिकाणी हा Drone आलेला आहे. तर यामध्ये Drone आलेला आहे. तर याचा आता मी हे चालू म्हणजे तुम्हाला डेमो पण द्यायला पाहिजे की नाही, चालू करून दाखवायला पाहिजे, तर मोठा होईल व्हिडिओ खूप. तर याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवते. तर हे आता यात घालूया. चला, कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हे जे आहे ना, हे आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते, कारण ते चालू करून दाखवायला पाहिजे आणि एकाच व्हिडिओमध्ये सगळं दाखवलं की व्हिडिओ खूप मोठे होतात. धन्यवाद.